नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की कुठल्या लोकांच्या पाठीशी देव कधीच नसतो. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे SHRI SWAMI SAMARTH JAI JAI SWAMI SAMARTH या चॅनलमध्ये. तुम्हाला माहितीच असेल, काही लोक असं म्हणतात की आमच्या पाठीशी देव नेहमी उभे आहेत, पण काही लोक असे सुद्धा असतात की ज्यांच्या पाठीशी देव कधीच उभे राहत नाही. देव कधी कुणाला साथ देत नाही हे जाणून घ्यायचे असेल, मित्र वडील नेहमी म्हणतात की आपण नेहमी चांगल्या मनाने देवाची उपासना केली पाहिजे, जेणेकरून आपल्या मनोकामना देवाने पूर्ण केल्या पाहिजेत आणि देवाची खरी मनाने पूजा केल्याने तो देखील आपल्या भक्तांवर प्रसन्न राहतो, असं आपण लहानपणापासूनच ऐकलं आहे. म्हणून आपण नेहमी आपल्या घरच्यांचं म्हणणं असतं की आपण देवाची पूजा करायला हवी, जेणेकरून देव आपल्या मदतीला नेहमीच धावून येईल. त्याचवेळी असे काही लोक आहेत जे सर्वात वाईट गोष्टी करतात, विचार करतात की देव त्यांना अजूनही साथ देईल. पण तुम्हाला माहिती आहे का ते लोक कोण आहेत ज्यांना देव कधीच साथ देत नाही? आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं हे सांगणार आहोत की देव कुठल्या विश लोकांना साथ देत नाही. कौटल्य आणि विष्णुगुप्त या नावाने ओळखले जाणारे आचार्य चाणक्य यांनी नीतिशास्त्रात जीवनाशी संबंधित प्रत्येक गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. संपूर्ण जीवनाचे सार त्यांच्या धोरणामध्ये सापडते. चाणक्याने आपल्या नीतीमध्ये हे देखील सांगितले आहे की कोणते मनुष्य आहेत ज्यांना देव कधी समर्थन देत नाही. प्रथम मनुष्य जे पूजा करीत नाही आणि जे दानही करीत नाही, ते असे मनुष्य आहेत जे देवाची पूजा कधीच करत नाही आणि कधीही त्यांनी कुठले दान धर्म देखील आपल्या आयुष्यामध्ये केलेले नाही. अशा लोकांचे जीवन निरर्थक आहे. अशा लोकांवर भगवंत कधीही प्रसन्न होत नाही, त्यांना आयुष्यात यशही मिळत नाही. शिवाय अशा लोकांना मृत्यू आणि जन्म जन्म मृत्यूनंतरही सौभाग्य मिळत नाही. त्यामुळे या जन्मी आणि पुढच्या जन्मी आपले जीवन उत्तम होण्यासाठी परमेश्वराची आराधना करावी आणि गरजूंना मदतही करावी. कारण मर गरजूंना आपण जितकं मदत करू तितकं भगवंत आपल्यावर प्रसन्न होतो. भगवंताची कृपा आपल्यावर नेहमी यामुळे राहते. त्यामुळे आपण नेहमी गरीब लोकांची मदत अवश्य आपल्याच्याने जेवढी होईल तेवढी करायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक चांगले वागत नाही, असे लोक ज्यांचे वागणे वाईट आहे ते इतरांशी तसेच वागतात, त्यांच्यामध्ये नेहमी वाईट किंवा चूक असते. जे लोक असे वागतात त्यांची नेहमीच त्यांच्या कामाची, त्यांच्या कुटुंबाची प्रतिमा खराब करतात की माणसे ही पृथ्वीच्या ओझ्यासारखी असतात. म्हणून असे म्हटले जाते की अशा व्यक्तींनी नेहमीच असे आचरण ठेवावे जेणेकरून त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबांचा मान सन्मान वाढेल. तिसरे, कोणाचीही साथ देऊ नका. जे आपल्या मित्रांना, कुटुंबाला कठीण प्रसंगी मदत करीत नाही, इतर लोकही त्यांना साथ देत नाही. अडचणीच्या वेळी अशा लोकांना कोणीही मदत करत नाही. ते त्यांच्या आयुष्यात एकटेच लढतात आणि लढत राहतात. चौथे, जे लोक ज्ञान घेत नाही, जे मानवी जीवनात कधीही ज्ञान घेत नाही, त्यांचे संपूर्ण आयुष्य व्यर्थ जाते. देवही त्यांना साथ देत नाही, कारण ते कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी जास्तीत जास्त ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करावा. आता तुम्हाला सांगते की ते कोण आहे ज्यांचा अपमान कधीही करू चुकूनही करू नये. चाणक्य नीतीनुसार जी माता तुम्हाला जन्म देते, तुम्ही तिचा कधीही अपमान करू नये. जन्मदाता आई आपल्या बाळाला नऊ महिने प्रत्येक त्रास सहन करून पोटात ठेवते. आयुष्य हे एकच ऋण आहे जे कोणीच फेडू शकत नाही. या जगात नवीन जीवन आणण्यासाठी ते मृत्यूच्या मार्गावरून जाते, म्हणून आपण नेहमी तिचा आदर केला पाहिजे. यासोबतच हेही सांगूया की एखाद्या व्यक्ती आपल्या मुलाच्या जन्मापूर्वीच पुस्तक बनते. तो आपला इच्छा आणि इच्छांचा त्याग करतो आणि आपल्या मुलांची इच्छा कशी पूर्ण करावी हे शोधण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच आई वडिलांचा सारखा अनादर करू नये असे देखील म्हणतात. जे आपल्या आईवडिलांना सुखी ठेवतात त्यांना सर्व देवी देवतांचेही आशीर्वाद मिळतात. ब्राह्मण माणसाला चांगले शिक्षण देऊन योग्य आणि सरळ मार्गावर नेले जाते. तौर पुराणानुसार ब्राह्मणाचा अपमान करणे हे महापाप मानले जाते. जर ब्राह्मणाला कोणाकडून सूड घ्यायचा असेल तर तो संपूर्ण वंशाचा नाश करू शकतो. ब्राह्मण आपल्याला पूजेची योग्य पद्धत सांगतात, ज्याद्वारे आपण भगवंताची कृपा प्राप्त करू शकतो. त्यांचा अपना अपमान करणाऱ्याला कोणतेही पूजेचे फळ मिळत नाही. हेच कारण आहे की आपण त्यांचा कधीही अपमान करू नये. शिक्षण कौटल्य यांच्या मते शिक्षक कौटल्य यांच्या मते संपत्ती समाजाच्या उत्पत्तीसाठी शिक्षण हे महत्त्वाचे माध्यम आहे. माणसासाठी जसं अन्न महत्त्वाचं आहे तसं शिक्षणही महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हालाही शिकवणारी व्यक्ती, मग ती तुमची गुरु असो वा अन्य अन्य कोणी व्यक्ती असो, त्यांचा अनादर होता कामा नये, कारण तो तुमच्या चांगल्या वरासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्न करत असतो. त्यांचा आदरच केला पाहिजे. शास्त्रानुसार जो मित्र तुम्हाला कठीण काळात साथ देऊ शकतो त्याचा नक्कीच आदर करा. या स्थितीत त्याला तुमच्या वडिलांप्रमाणेच दर्जा द्या. त्यामुळे त्या मित्राचा कधीही अनादर होता कामा नये. तर देव म्हणजे विश्वाचे सर्वेसर्वा, अधिक शक्ती. तो दिसतही नाही आणि दाखवता देखील येत नाही. पण ती ठायी ठायी आहे हे विश्वास करता भाविकाला भावते. आध्यात्मिक गुरु सांगतात की चौऱ्याऐंशी योनी जीव प्रकार मधून मानव जन्म ही सर्वश्रेष्ठ योनी आहे की ज्या योनी मधून मानव आपला अंतरात्मा आणि आत्मा या परमेश्वराचाच अंश आहे व चांगल्या कर्माची व दुष्कर्माची बरोबरी तुलना होऊन सत्संग, ईश्वरनाम, भक्ती अशा विविध मार्गाने ईश्वर प्राप्ती म्हणजेच आपला आत्मा परमात्म्यात विलीन होऊन पुनर्जन्मातून सुटका होते. वर कर्माच्या सिद्धांताचा उल्लेख आलेला आहे. हे दोनच कर्म प्रकारचे आहेत. राजा दशरथाकडून अनावधानाने मृगया करण्यास गेला असता तीर सोडला व त्याने श्रावणबाळाला मृत्यू आला. त्यावेळी श्रावणबाळाच्या वडिलांनी राजा दशरथाला शाप दिला की तूही मरताना पुत्रविरहात मरशील. या गोष्टीत दशरथ राजाचे अनावधानाने झालेले कृत्य व श्रावण बाळाच्या वडिलांनी दिलेला शाप हे ज्यावेळी घडले त्यावेळी श्रीराम अथवा दशरथ राजास अन्य पुत्र नव्हता. म्हणजे राजा दशरथाचे संचित कर्म होते. राजा दशरथ त्यांना त्यानंतर आयुष्यभर देवभक्त, प्रजाहितकारी व न्यायाने वागला तरीही श्रीरामाच्या गृहस्थाश्रमात ते संचित कर्माचे फळ राजा दशरथास सहन करावे लागले.